चीज रेड सॉस पास्ता आपला तयार आहे. कसं करायचा ते बघूयात. खूप भारी लागतो, हॉटेलपेक्षा सुद्धा खूप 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 भारी लागतो. आपण त्याच्यासाठी मी 1.5 कप पास्ता घेतला आहे आणि ते पाणी उकळत ठेवलं आहे. ह्यात मीठ टाकून घेऊयात. हे बघा, पाणी उकळतंय आणि आपण त्याच्यामध्ये आता पास्ता मस्तपैकी टाकून घेऊयात. हलवायचं याला बरं का मध्ये मध्ये, नाही तर चिटकून बसेल, सगळा त्याचा लगदा तयार होईल. हे ना सांगायचं राहिलं, हा गव्हाच्या पिठाचा गव्हाच्या पिठाचा नाही म्हणता येणार, गव्हाचा पास्ता आहे. म्हणजे मैद्याचा मिळतो ना, तर गव्हाचा पास्ता आहे. आता किती खरं आहे मला माहीत नाही, पण दुकानामध्ये तर त्यांनी तसंच सांगून मला दिलेला आहे गव्हाचा पास्ता म्हणून, तर मी तोच वापरलेला आहे आता. आणि ह्याच्या आधी पण मी बनवलं होता, तर छान झाला होता पास्ता. म्हणजे असं काही चवीमध्ये फरक नाही जाणवत, चांगला होतो मैद्यासारखा, म्हणजे हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच्यापेक्षा भारी होतो. तुम्हाला त्याच्यामध्ये स्वीटकॉर्न टाकायचे ना, आत्ताच उकळायला पाण्यामध्ये टाकून द्या, म्हणजे ते छान बॉईल होतील, शिजून निघतील. वेगळं काही त्याला बॉईल करून घ्यायची गरज नाही लागणार. ते हे हलवा बरं का, नाही तर चिकटून बसतं. त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाका, म्हणजे ते चिकटणार नाही एकमेकांना. आपण रेड सॉस पास्ता करू, त्याच्यासाठी खूप छान लागतो. व्हाईट सॉसचा पण मी एक दिवशी करून दाखवेल तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये आपण 2-3 म्हणजे थोडेसे लसूणचे पाकळ्या टाकूया, कांदा टाकू. 2 मोठे कांदे घेतलेत मी, हा थोडासा खराब आहे. हलवून घेऊ ह्याला. थोडंसं हे व्यवस्थित होत आलं ना, मग आपण ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकणार आहे. 2 मोठे टोमॅटो उभे कापून घ्यायचे आणि ते टाकूयात. आधी पहिले व्यवस्थित हे होऊन जाऊ दे, छान मस्त भाजू दे. तुम्ही म्हणताल हे काय भाजीचं वाटण करते, पण मी सांगते त्याप्रमाणे पास्ता करून बघा. हॉटेलमध्ये मिळतो त्याही पेक्षा कितीतरी जास्त छान होतो हा. म्हणजे कळणारच नाही तुम्हाला की हॉटेलमध्ये खातोय की घरी खातोय. उलट घरचा भारी लागेल तुम्हाला. हे ना मी तेल टाकून भाजून घेते. तुम्हाला बटर टाकायचं तर बटर पण टाकू शकता. नंतर टाकूयात आपण बटर. आत्ता टाकायचं असेल तरी टाका, असं काही नाही, मी नंतर टाकते. आता आपण टोमॅटो टाकून देऊया त्याच्यामध्ये. 2 मोठे टोमॅटो घेतलेत मी. हलवून घेऊ आणि ह्याच्यावर ना झाकण ठेवू आपण.
म्हणजे ना हे सगळं व्यवस्थित शिजेल. मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, परत झाकण ठेवून आपण शिजवून घेऊ. बघा हे शिजलं आहे आता. ह्याची स्किन बघा, साल आहे ना टोमॅटोची, हे बघा पूर्ण वेगळी झाली आहे, म्हणजे हे शिजलं आहे. आता आपण काय करूयात ना, झाकण ठेवू, गॅस बंद करू आणि ह्याला थंड होऊन देऊ. झाकण ठेवायचं पण एक 10 मिनटं ठेवून देऊ झाकण, म्हणजे जेवढं काही वाफेने शिजेल तेवढं शिजेल. हे बघा तोपर्यंत हे पण शिजलेलं आहे. आता बास करू आपण. थोडं वाफ जाते ॲक्च्युली कॅमेरावर. बास झालं. आता आपण हे काढून घेऊ एका चाळणीमध्ये. चाळणीत काढलं ना त्याच्यावर गार पाणी टाकून घेऊ, म्हणजे ना हे एकमेकांना चिटकणार नाही. ते गार झालं आहे, आपण काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. मी ना हे टोमॅटोचं साल असतं ना, शिजल्यावर निघतं बघा. बघा मी ते काढून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते. हे सगळं काढलं आहे, मला बिलकुल नाही आवडत ते, जरा कचकच लागतं म्हणून काढलं, म्हणजे जरा छान स्मूथ पेस्ट बनेल. मिक्सरमध्ये काढू आणि आपण ह्याची छान पेस्ट बनवून घेऊयात. मी ना याच्यामध्ये थोडंसं तेल आणि आता हे बटर क्यूब टाकून घेते. मला प्लीज तुम्ही सांगा कमेंटमध्ये की मी कुठलं नॉनस्टिक पॅन यूज करू. मी आत्तापर्यंत खूप वापरले पण मला एक पण चांगलं भेटलं नाही. प्लीज मला सांगा कुठला, म्हणजे सिरॅमिक चांगलं आहे की अजून ब्रँड सांगा. मला खरंच माहीत नाही आणि मला खूप गरज आहे त्याची. खूप गरज आहे म्हणजे बिर्याणी वगैरे आपण करतो ना तेव्हा ते खाली लागतं किंवा तसं कुठलं चांगल्या ब्रँडचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण ना याच्यामध्ये आता गव्हाचं पीठ मी टाकते आहे थोडंसं, अजून थोडंसं अर्धा चमचा टाकते आणि हे छान भाजून घेऊ. तुम्हाला जर का मैदा टाकायचा असेल तर मैदा टाका, काही फरक पडत नाही एक चमचा टाकला म्हणून. मी आता गव्हाचंच टाकते, मैदा माझ्याकडे नाही आहे. सहसा मी मैद्याचे पदार्थ नाही करत म्हणून नसतो घरात आणि त्याला मग खराब होतो, म्हणजे तो आळ्या वगैरे लागतात म्हणून मी नाही आणून ठेवत. हे छान भाजलं ना आपण ह्याच्यामध्ये पेस्ट टाकून घेऊयात. हे बघा झालंय, आता आपण ह्याच्यात पेस्ट टाकूयात. बघा पेस्ट टाकून आता व्यवस्थित हलवून घेऊयात आपण. काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, मी एवढे म्हणजे नॉनस्टिक वापरले पण त्याचं थोडं दिवसांनी ना कोटिंग निघून जातं. मला काही म्हणजे समजतच नाही आहे आणि मी काही म्हणजे व्यवस्थितच वापर आहे माझा, पण तरी पण प्रॉब्लेम मला माहीत नाही का असं होतं. त्यामुळे मला प्लीज सांगा कुठलं चांगल्या ब्रँडचं आहे ते. थोडंसं मीठ टाकून घेऊया छान मस्त. आपण ते पास्ता शिजवताना पण मीठ टाकलं आहे बरं का, त्यामुळे मी आता थोडंसंच टाकते.
त्याला झाकण ठेवू आणि छान मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतू. तेल नाहीच सुटायची गरज, ऑलरेडी आपण शिजून घेतले, पण एक 2-4 मिनटं वाफ घेऊन आपण त्याला वाफ काढूयात त्याची. तुम्हाला ना ह्याच्यामध्ये काय आवडेल ते टाका. कॅप्सिक म्हणजे ढोबळी मिरची टाका, स्वीटकॉर्न टाका. मी आत्ता काही नाही टाकत आहे, असं पण खूप छान लागतं. आहे माझ्याकडे ढोबळी मिरची, स्वीटकॉर्न, पण नाही टाकत मी. म्हणजे ते ओव्हर कुक झालं ना, स्वीटकॉर्न छान लागतात पण ढोबळी मिरची एवढी नाही छान लागत. झाले बरं का, उगीच खूप वेळ नाही ठेवायचं. आता याच्यामध्ये ना ह्याला काय म्हणतात, ऑरिगॅनो टाकू आणि रेड चिली फ्लेक्स टाकूयात आपण. असेल तर टाका, नाही तर लाल तिखट टाकलं तरी चालेल. मी तर लालच तिखट टाकते, पण हे माझ्याकडे बरेच दिवस झालं आहे, ते यूज करते आता. मी किंचित लाल तिखट पण टाकलं आहे थोडंसं, जरा चव त्याची इन्हान्स होण्यासाठी, वाढण्यासाठी. असं काही नाही आहे, पण टाकलं तर जरा थोडंसं लाल तिखट. आणि किंचित मी टोमॅटो सॉस पण टाकते. चटकमटक भारी लागतं मग हे, आंबट वगैरे. हलवून घेऊयात आणि एकच मिनिट आता हे छान हलवलं ना, त्याच्यामध्ये पास्ता टाकायचा आपल्याला. खूप ड्राय कोरडं वाटत असेल ना, किंचित पाणी टाका बरं का. म्हणजे अगदीच पास्ता असा थोडासा काय म्हणतात, खूप ड्राय नसतो ना, छान असा मस्त ज्युसी असतो, ज्युसी पास्ता. थोडंसं टाकते, म्हणजे पास्त्यामध्ये ना ते पूर्ण हा मसाला मिक्स होईल. तुम्ही बघितलं का हे घट्ट झाले का सांगू का? छान मस्त घट्ट झाले, कारण आपण त्याच्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकलं होतं, त्यामुळे त्याला थिकनेस आलाय, घट्टपणा आलाय. आता आपण पास्ता टाकूयात आणि हलवून घेऊयात छान. हे बघा, आता हे मिक्स करू, व्यवस्थित मिक्स करूयात. मी तुम्हाला मिक्स करून दाखवते व्यवस्थित. तुम्हाला येतात पण असंच असंच म्हणजे करायचं ते मिक्स. बघा मिक्स केले. थोडंसं तिखट कमी वाटलं ना, म्हणजे नाही आहे, तर तुम्ही काळी मिरीची पावडर टाकली तरी भारी लागतं हे. अजून आपल्याला एक गोष्ट टाकायची राहिली आहे, ती मुलांच्या अतिशय फेवरेट आवडीची आहे, ती म्हणजे चीज. तर ते टाकूयात, पण आधी हे सगळं मसाला आहे ना ह्या पास्तामध्ये मिक्स होऊ देत, मग टाकूयात. जरा जास्तच केलं आहे, मुलं असलं असलं ना की फार आवडतं, मग ताटात काही शिल्लक राहत नाही. चपाती भाजी खातात पण नाही ग्लास म्हणून. आपण चीज टाकूया. माझ्याकडे स्लाईस आहे, त्यामुळे मी खिसून टाकते हे चीज.
बघा, चीज खिसून टाकलं आहे, ढीग टाकला आहे असं वाटेल, ढीग नाही आहे, दोन स्लाइस टाकलेले आहेत. टाकू अजून वरनं, पण ठीक आहे, आत्ता दोनच टाकले. मेल्ट करून घेऊयात. होतं ते ऑटोमॅटिक मेल्ट, त्याला काही करायचं नाही आहे, हलवलं की होतं. मग चीजी पास्ता आपला रेडी. बघा, मेल्ट व्हायला लागलं. चीज पूर्ण मेल्ट झाले. चीज पास्ता आपला खायला रेडी आहे. मस्त यम्मी, हॉटेलपेक्षा सुद्धा खूप भारी. तर या, मस्त खाऊयात सगळे मिळून.